छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवालय प्रतिष्ठानच्या वतीनं काढण्यात आलेल्या दिनदर्शिकेचं प्रकाशन मोठ्या थाटात करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवालय प्रतिष्ठानच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी संजय शिंदे, प्रमोद मोरे, शशी थोरात, मतीन बागवान, राम गायकवाड, देवीदास चेळेकर, संस्थापक प्रकाश शिंदे, कार्याध्यक्ष मोहन चटके, सचिव महेश पवार, राज पुणेकर, शिवानंद सोलापुरे, रुपेश रुपनर, सागर चव्हाण, संतोष सुरवसे, किरण शिंदे, प्रशांत बिराजदार, हरीश सिद्दे, अजित पाटील, सागर भोसले, अमर भोसले, ज्योतिराम मोरे, स्वराज चव्हाण, स्वप्नील कुलकर्णी, रोहन म्हमाणे, सिद्धू भुतनाळे, मयूर पवार, संकेत पाटील, आकाश गुरु दुलंगे यांच्यासह शिवालय प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते.
शिव शिवालय प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले कित्येक दिवस आपण सामाजिक काही ना काही बहुउद्देशीय कार्यक्रम होत असतात आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून कॅलेंडर प्रकाशन, जे सर्वसामान्यांच्या घरामध्ये रोज भिंतीवर ज्या गोष्टी बघितल्या जातात तर ते कॅलेंडर आहे आणि त्या कॅलेंडर हातात देण्याचं काम आज तुम्ही केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्यालय कॅलेंडर भिंतीवर असल्यानंतर त्या घराची काय शोभा वाढते हे सगळ्याला आपल्याला ज्ञात आहे. कारण आजवर आपण काल निर्णयाचं कॅलेंडर, वेगवेगळे कॅलेंडर बघितले, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं कॅलेंडर लावल्यानंतर त्या घराची प्रगती, त्या घराचा काय म्हणते, त्या राहणाऱ्या सगळ्यांचं मनोबल सुद्धा वेगळ्या पद्धतीचं होत असते.